15 वर्षीय मनस्वी आज दहावीचा शेवटचा पेपर असल्यानं ती घरातून शाळेत जाण्यासाठी निघालेली. अभ्यास झालेला शेवटचा पेपर होता. घरातून बाहेर पडताच तिला ओढणी सरकत असल्याचं जाणवलं आणि अचानकच पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. मनस्वी सुरेश मेतर, वयवर्ष 15 असं तिचं नाव आहे. हा प्रकार सकाळी 7:30च्या सुमारास माऊली मंदिर नजीक घडला. पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की मनस्वी ही पाट इथं SL Desai विद्यालयात दहावीत शिकत होती. आज दिनांक 17 रोजी दहावीचा शेवटचा पेपर असल्यानं ती दुचाकीवरून पाट इथं क्लाससाठी येत होती. वाळू वाहतूक करणारा डंपर परुळे पाट मार्गे कुडाळच्या दिशेनं येत होता. पाट माऊली मंदिर येथील तीव्र वळणाचा अंदाज दुचाकी स्वाराला न आल्यानं दुचाकीची डंपरला धडक बसली. यात मनस्वी डंपरच्या चाकाखाली सापडल्यानं तिचा जागीच मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच निवती पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत पंचनामा केला. घटनास्थळी उपस्थितांकडून हळहळ व्यक्त होत होती. दरम्यान या प्रकरणातील अल्पवयीन दुचाकी स्वारासह त्याचे वडील डंपर चालकाविरोधात निवती पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालाय.